आता जो सामने झाले त्यात सगळ्यात उत्तम चुरशीचा असा जो सामना झाला तो कबड्डीचा झाला. कबड्डी मुले या ठिकाणी दोनवाडा शाळा आणि नाचनोंडी शाळा या दोन्ही शाळेचे स्पर्धक चांगले होते. अत्यंत चुरशीचा आम्ही सुद्धा तो आस्वाद घेतला आणि मला बोलण्याची संधी दिली. विजयी कोण झाला माझ्या दृष्टीने महत्त्वाचा नाही आहे, कारण बीट माझं समजून मी काम करतो. म्हणून यांचे जे कोच असतील यांना धन्यवाद देतो. मुख्याध्यापक आणि जेवढे मार्गदर्शक शिक्षक सगळ्यांना धन्यवाद देतो. उत्तमोत्तम संघ आपला तालुक्याला आणि जिल्ह्याला जाईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
आपण जाऊयात लगेचच या ठिकाणी आपल्या बीटाचा बीट विस्तार अधिकारी माननीय चव्हाण मॅडम यांच्याकडे की निश्चितच सुरेख असं आयोजन नियोजन आणि सुरेख असं आयोजन नियोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमलोण या ठिकाणी आहे. काय वाटतं मॅडम, आपण या ठिकाणी आलेला आहात, आपल्याला या स्पर्धेबद्दल काय वाटतं? आपण आपले थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
तसं तर आभाळ आलेलं आहे, वातावरण ऑलरेडी खूप गरम आहे आणि स्पर्धेच्या माध्यमातून आणखी गरम करण्याचं काम या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. दोनही संघ अतिशय छान पद्धतीने खेळलेला आहात. हार जीत ही गौण आहे, परंतु इथून पुढे जेव्हा आपल्याला गटाला जायचंय, दोन्ही टीम एकत्र करून आपण एक संघ पद्धतीनं पुढे जायचंय हे विसरायचं नाहीये. स्पर्धा फक्त आपली इथंच आहे, पण इथून पुढे जाताना मात्र आपण बीट म्हणून गटावर जायचंय आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं हे यश मिळवून परत यायचंय, एवढीच एक अपेक्षा तुमच्याकडनं करते. जो संघ काही पॉईंटनी मागं राहिला त्यांनी पुन्हा पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीनं तयारी करायची आहे. त्यातले काही खेळाडू उत्कृष्ट आहेत, नंतर आम्ही नियोजन लावून टीम कशी एकत्र करायची. जिंकलेल्या संघाला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि पुढील सूत्र परत मी आयोजकांकडे देते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी आपण आपलं मनोगत व्यक्त केलं. निश्चितच या सर्व बीटाला आपण एक संघ राहण्याचा या ठिकाणी सल्ला दिला आणि निश्चितच तालुक्याचं ज्यावेळी आपण प्रतिनिधित्व करू त्यावेळी आपण या सर्व सांघिक जे खेळ आहेत त्या ठिकाणी आपल्या सर्व बीटाचे दोन्ही केंद्राचे खेळाडू एकत्र करून आपण तालुक्यासाठी बीटाचं नेतृत्व करणार आहोत. धन्यवाद मॅडम. त्याचप्रमाणे आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय गायकवाड सर, सामना सुरू होण्यापूर्वी 2 मिनिट आपल्याबद्दल मनोगत या ठिकाणी आम्ही ऐकू इच्छितो, कारण जवळपास 4-5 लाखांचे प्रेक्षक वर्ग आणि
शुभेच्छा, शुभेच्छा द्या.